अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो, बघा आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आज नवीन वर्षातील पहिली संकष्टी चतुर्थी. संकष्टी नावातच सगळं काही आहे बघा. संकटांचा नाश करणारी, संकट पळवून लावणारी, संकट दूर करणारी संकष्टी. ज्या घरात संकष्टीचं व्रत धरलं जातं त्या घराची नेहमी संकटांपासून मुक्तता राहते आणि त्या घरामध्ये नेहमीच गणपती बाप्पांची कृपा प्राप्त होते. कारण संकष्टी चतुर्थी ही पूर्णपणे गणपती बाप्पांसाठी समर्पित असते. या दिवशी जर गणपती बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी, बाप्पांची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी तुम्ही एखादी सेवा किंवा एखादा उपाय केला तर तो अत्यंत प्रभावी असतो. या उपायाने गणपती बाप्पा प्रसन्न होतात आणि आपल्या डोक्यावरती नेहमीच त्यांचा वरदहस्त ठेवतात. ज्या घरात गणपती बाप्पांची कृपा असते, ज्या घरावरती गणपती बाप्पांचा वरदहस्त असतो त्या घरामध्ये नेहमी सुख आणि समृद्धी येते. आपण गणपती बाप्पांना काय म्हणतो तर सुख करता. गणपती बाप्पांना आपण काय म्हणतो तर दुःख हरता, कारण ते दुःख दूर करतात आणि आपल्या जीवनामध्ये सुख आणतात. बघा आज संकष्टी आहे आणि आपल्यापैकी असंख्य लोकांनी सकाळपासून बाप्पांची काही ना काही सेवा नक्कीच केली असेल. कुणी व्रत धरलं असेल, कुणी उपासना केली असेल, कुणी गणपती बाप्पांच्या मंदिरात गेलं असेल, कुणी दानधर्म केला असेल, तर कुणी घरीच गणपती बाप्पांना अभिषेक घातला असेल. आता प्रत्येकाने आपापल्या यथाशक्तीनुसार काही ना काही केलं असेल, पण अशी अजून काही लोक असतील की ज्यांची इच्छा असूनही त्यांना काही जमलंच नसेल. अशा प्रत्येक व्यक्तीसाठी मी एक महत्त्वाचा आणि प्रभावी उपाय सांगणार आहे. आज <clears throat> या संकष्टीच्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांजवळ ठेवलेली किंवा बाप्पांसमोर असणारी किंवा बाप्पांना अर्पण केलेली, मग मंदिरात असेल, शेजारच्या घरी असेल किंवा स्वतःच्या घरी असेल, ही एक वस्तू तुम्हाला उचलून या एका ठिकाणी किंवा या एका दिशेला ठेवायची आहे. जर आज तुम्ही गणपती बाप्पांसमोरून ही वस्तू उचलून स्वतःच्या जवळ ठेवली किंवा आपल्या मुलांच्या जवळ ठेवली किंवा जर आपल्या पतीच्या जवळ ठेवली तर तुमची प्रगती कुणीही थांबवू शकणार नाही. या एका वस्तूमुळे नेहमीच तुमची प्रगती होईल, यशाची प्राप्ती होईल, आयुष्यात सुख येईल आणि तुम्हाला जे काही हवं आहे ते सर्व काही गणपती बाप्पांच्या कृपेने तुम्हाला प्राप्त होईल. आता सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे गणपती बाप्पांना जर आज तुम्ही दुर्वा अर्पण केली असेल, बघा गणपती बाप्पांना ज्या काही विशेष प्रिय असणाऱ्या गोष्टी आहेत त्यापैकी सर्वात पहिली गोष्ट म्हणजे दुर्वा. गणपती बाप्पांना आपण जर आज दुर्वा अर्पण केलेल्या असतील तर त्यातील दोन तीन दुर्वा तुम्हाला उचलायच्या आहेत. बाप्पांच्या समोरून ह्या दोन तीन दुर्वा तुम्हाला काढायच्या आहेत. ह्या दुर्वा तुम्हाला एका लाल रंगाच्या फडकात, लाल रंगाच्या कापडात बांधायच्या आहेत. तुमची मुलं स्पर्धा परीक्षा देणारी असतील, मुलं इंटरव्ह्यूसाठी जाणारी असतील किंवा जर तुमचे पती सतत कामानिमित्त बाहेर फिरणारे असतील, त्यांना प्रगती हवी असेल, तुमचे पती जर आपण ज्याला म्हणतो की म्हणजे बाहेरून जे ऑफिसची कामं असतात, बऱ्याच वेळा काही टार्गेटची कामं असतात, बऱ्याच वेळा इन्स्टॉलमेंटची कामं असतात, अशी कामं जर तुमचे पती करत असतील तर त्या कामांमध्ये त्यांची प्रगती होण्यासाठी ही पोटली दुर्वा म्हणजे ज्या आपण कापडामध्ये ठेवलेली आहे त्या कापडाची पोटली तुमच्या पतीच्या सोबत किंवा तुमच्या मुलांच्या सोबत ठेवायला सुरुवात करा. याने नेहमीच यशाची प्राप्ती होईल. जोपर्यंत ही दुर्वा त्यांच्या सोबत आहे, गणपती बाप्पांची प्रचिती, गणपती बाप्पांची अनुभूती त्यांच्यासोबत राहील. ठीक आहे. यानंतरची दुसरी वस्तू किंवा दुसरी गोष्ट, आज तुम्ही गणपती बाप्पांच्या समोर जी उदबत्ती लावली असेल, अगरबत्ती लावलेली असेल, अभिषेक घा अभिषेक घालताना असेल किंवा सकाळपासनं गणपती बाप्पांची सेवा करताना असेल, जे काही असेल, तर आज तुम्ही गणपती बाप्पांच्या समोर जर उदबत्ती लावलेली असेल आणि त्या उदबत्तीची विभूती तिथे पडलेली असेल तर ही सगळी विभूती तुम्हाला गोळा करायची आहे, जमा करायची आहे. एकतर एखाद्या डब्बीमध्ये भरा, एकतर सफेद रंगाच्या कापडामध्ये किंवा कागदामध्ये भरा. ही जी विभूती आहे ही स्वतःच्या कपाळाला लावा. घरातील प्रत्येक व्यक्तीला थोडी थोडी ही विभूती लावा आणि राहिलेली जी विभूती आहे ही पुडी बांधून किंवा पोटली बांधून कायम आपल्यासोबत ठेवा. आपल्या किंवा घरातल्या कुठल्याही सदस्याच्या सोबत ठेवली तरीही चालेल. रात्री झोपताना तुम्हाला काही त्रास होत असेल, वाईट स्वप्न पडत असेल, दचकून उठण्याची काही भीती असेल किंवा काहीही, तर ही जी पुडी आहे विभूतीची ही रात्री झोपताना आपल्या उशीखाली ठेवा. याने वाईट स्वप्न असेल किंवा काही बाधा असेल, इडापिडा, शत्रुपीडा काहीही असेल तर त्या सगळ्या पीडांमधून तुमची मुक्तता होईल. आणि जेव्हा जेव्हा यश मिळवण्यासाठी, प्रगतीच्या कामासाठी जेव्हा तुम्ही बाहेर पडत असाल तेव्हा याचा टिक्का आवर्जून आपल्याला कपाळाला लावा. याने नेहमीच तुम्हाला भरभरून यश मिळत जाईल. ठीक आहे. यानंतरची तिसरी गोष्ट, जर तुम्ही आज गणपती बाप्पांना गूळ आणि खोबरं अर्पण केलेलं असेल, नैवेद्य स्वरूप आपण जर गूळ आणि खोबरं अर्पण केलेलं असेल तर हा गूळ तुम्हाला आज म्हणजे आज रात्री असेल किंवा उद्याच्या दिवशी असेल, जे गोड बनवाल, चहा असेल, खीर असेल, तू खी शिरा असेल किंवा काहीही तुम्ही जे काही गोड बनवाल तर त्या गोड पदार्थांमध्ये तुम्हाला यातील गूळ घालायचा आहे. हा गूळ मिश्रित करून जो पदार्थ तुम्ही बनवाल तो घरातल्या सगळ्या सदस्यांनी खायचा आहे. मात्र जी खोबऱ्याची वाटी आपण गणपती बाप्पांना अर्पण केलेली असेल ती लाल रंगाच्या कापडामध्ये घट्ट बांधा आणि ही कोब खोबऱ्याची जी वाटी आहे ना ही अखंड स्वरूपाने आपल्या मुख्य प्रवेशद्वाराला बांधून ठेवा. याने नेहमी घरात सकारात्मकता येईल, इडापिडा दूर जाईल आणि तुमच्या घरामध्ये नेहमीच गणपती बाप्पांचा आशीर्वाद राहून माता लक्ष्मीची कृपा राहील. यानंतरची पुढील गोष्ट आहे, आज गणपती बाप्पांच्या समोर जर तुम्ही एखादा रुपयाचा सिक्का ठेवला असेल, त्याच्यावर एखादी सुपारी वगैरे ठेवली असेल, तर आपण सुपारी आणि रुपयाची पण पूजा करतो चतुर्थीला. आता ज्या लोकांनी एक रुपयाचा सिक्का किंवा सुपारी ठेवलेली आहे तर त्यांच्यासाठी हा उपाय आहे. हा एक रुपयाचा सिक्का रात्री झोपण्यापूर्वी गणपती बाप्पांच्या समोरून बाजूला काढून घ्या. ठीक आहे. गणपती बाप्पांच्या समोर जो एक रुपयाचा सिक्का ठेवलेला आहे तो अलगद काढून घ्या.
त्यानंतर हा एक रुपयाचा जो सिक्का आहे हा कापडात किंवा एखाद्या कागदात बांधून नेहमी आपल्या पैशांच्या तिजोरीत ठेवा. जिथे तुम्ही पैसे ठेवता त्या तिजोरीत ठेवा. याने नेहमी पैशाची, धनाची आवक वाढती राहील. तुमच्याकडे जे धन आहे, पैसा आहे ते नेहमी खेचून येईल. यानंतरची पुढील गोष्ट म्हणजे <clears throat> तुम्ही जर आज लाल रंगाचं एखादं फुल, जास्वंद असेल किंवा कुठलंही फुल जर गणपती बाप्पांना तुम्ही अर्पण केलेलं असेल, गणपती बाप्पांच्या प्रतिमेसमोर जर ठेवलेलं असेल तर हे फूल तुम्हाला उद्या सकाळी काढायचं आहे. आता सकाळी आपण कोंबलेली कोमेजलेली जी फुलं आहे ती काढतोच, तर उद्याच्या दिवशी जेव्हा तुम्ही ही फुलं काढाल त्यातील एक फूल तुम्हाला उद्या अंघोळीच्या पाण्यात घालायचं आहे. आपण जे स्नान करणार ते स्नानाच्या पाण्यात हे घाला आणि त्या पाण्याने स्नान करा. आता तुम्ही सांगाल की ताई आम्ही सकाळीच उठून देवघराच्या समोर कसं जाणार, तर सकाळी स्वच्छ स्नान करा. तुम्ही जी रेग्युलर अंघोळ करताय सकाळची ती अंघोळ करा. एक दोन चार मग अंघोळीचे जे आहे ते आपल्या अंगावरती घ्या. यानंतर कपडे वगैरे परिधान करून देवघराच्या समोर जायचं, फुलं काढून घ्यायची, देवघराच्या समोर दिवा लावायचा आणि त्यानंतर काढलेली जी ही फुलं आहेत त्यातील एक फुल अंघोळीच्या पाण्यात टाकायचं आणि पुन्हा स्नान करायचं. बघा, आपण स्नान केलेलं असतं पण तरी पण आपण गंगास्थळी गेल्यानंतर पुन्हा स्नान करतो का, तर तिथलं पुण्य आपल्याला हवं असतं. सेम त्याच पद्धतीने जर उद्याच्या दिवशी गणपती बाप्पांना अर्पण केलेलं फुल अंघोळीच्या पाण्यात टाकलं आणि त्या पाण्याने स्नान केलं तर तुम्हाला असणारी बाधा तर दूर होईलच, काही त्रास असेल तोही निघून जाईल. पण सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुणाची नजर लागलेली असेल तर त्यातून तुमची मुक्तता होईल, संपूर्ण शरीर तुमचं पवित्र होईल. खूप साधा, खूप सोपा उपाय आहे बघा, नक्की करा.